कर्डमधील संजीवन मेडिकल सेंटरमध्ये प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी ब्याऐंशी वर्षाच्या प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये हृदयावरील अत्यंत गुंतागुंतीच्या विविध शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत डॉक्टर विजयसिंह पाटील हे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ म्हणून सर्वत्र परिचित आहेत आत्ताही त्यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये ब्याऐंशी वर्षाच्या प्राचार्य व्ही के कुलकर्णी यांच्यावर कोणतीही चिरपाड अथवा बायपास न करता हृदयाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली वयोवृद्ध लोकांमध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये असणारे ब्लॉकेजेस कठीण प्रकारचे असतात कारण या रक्तवाहिन्यांमध्ये कॅल्शियमचा थर असल्याने त्या हार्ड असतात यामुळे अशा वृद्ध लोकांवर बायपास शस्त्रक्रिया करणे देखील धोकादायक असू शकते मात्र अशा जोखमीच्या रुग्णांवर डॉक्टर विजयसिंह या पाटील यांनी कोणतीही चिरपाड न करता अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने यशस्वी अँजिओप्लास्टी करून या रुग्णाला जीवदान दिलं आहे नमस्कार मी डॉक्टर विजयसिंह पाटील आपल्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये आता हृदयाच्या विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया सक्सेसफुल होतात सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोवृद्ध लोकांमध्ये हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये असलेले ब्लॉकेजेस हे कठीण प्रकारचे असतात कारण की त्याच्यामध्ये रक्तवाहिन्यांमध्ये कॅल्शियमचा थर साचून हे ब्लॉकेजेस खूप हार्ड असतात आणि अशा प्रकारच्या रुग्णांवर बायपास शस्त्रक्रिया करणेसुद्धा तितकेच धोकादायक असू शकते मुळात वयामुळं आणि शरीरातील इतर आजारांमुळं जसं की डायबिटीस ब्लड प्रेशर ह्याच्यामुळं बुलीचा धोका पण बरं प्रचंड असतो तर अशाच प्रकारच्या एका रुग्णाला आ, श्री कुलकर्णी साहेबांना आम्ही इथे आमच्या रुग्णा आमच्या रुग्णालयात एनजिओप्लास्टी करून एक नवीन जीवनदान दिले आहे वयवर्ष ब्याऐंशी अशा कुलकर्णी सरांना दैनंदिन जीवनातल्या प्रत्येक कामामध्ये धाप लागत होती चालताना छातीमध्ये दुखणे आणि बऱ्यापैकी हृदयाचे ठोके जास्त वाटणे अशा प्रकाराचे तक्रार होती त्यांची अँजिओग्राफी केल्यावर आपल्याला असं आढळलं की त्यांचे हृदयामध्ये जवळपास चार कठीण प्रकारचे कॅल्शियम युक्त ब्लॉकेजेस आहेत अशावेळी बायपास करणं हे खूप झिकिरीचे असते कारण की याच्यामध्ये हृदयाच्या बाकी सर्व आजारांमुळे बुलीचा धोका जास्त असतो आणि बायपास शस्त्रक्रियासुद्धा किचकट आणि गुंतागुंतीची असू शकते अशा रुग्णाला आम्ही आपली अत्याधुनिक उपकरणं वापरून जसं की इंट्रावेस्क्युलर शॉकवे अँजिओप्लास्टी रोटाब्लेटर कटिंग बनून अँजिओप्लास्टी अशा प्रकारची उपकरणे वाहून आम्ही सक्सेसफुल शस्त्रक्रिया इथे आपण करू शकतो नुकतीच कुलकर्णी सरांवर ही शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये सक्सेसफुल झाली त्यांना चार प्रकारचे स्टेंट त्यांच्या हृदयात बसवण्यात आले आणि शस्त्रक्रियेनंतर अगदीच दोन दिवसात ते ठणठणीत एकदम बरे आहेत ते चालत आहेत आणि आज त्यांचा आम्ही त्यांना डिस्चार्जही करत आहोत मला सर्वांना एकच आवाहन करायचं आहे की आपल्याला जर अशा प्रकारचे चॅलेंजिंग गुंतागुंतीचे ब्लॉकेजेस असतील तर निश्चितच त्याच्यावर वेगळा सल्ला घेऊन अँजिओप्लास्टीचा मार्ग उपलब्ध आहे का तुम्ही निश्चित विचारावेत आपल्या कार्डिओलॉजिस्टला आपल्या फिजिशियनकडं याबद्दलचे मार्गदर्शन करावे गरज पडल्या अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेनं आपण बायपास निश्चितच टाळू शकू धन्यवाद दरम्यान डॉक्टर विजयसिंह पाटील व त्यांच्या सर्व टीमने आणि संजीवन मेडिकल सेंटरने ही शस्त्रक्रिया यशस्वी करून नवे जीवदान दिल्याबद्दल प्राचार्य व्ही के कुलकर्णी यांनी पत्ररूपी डॉक्टर विजयसिंह पाटील आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार मानले आहेत माझं नाव प्राचार्य व्ही के कुलकर्णी कराड नगरीमध्ये आरोग्य उपचार करणारी केंद्रे भरपूर आहेत पण आदरणीय डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या संजीवनी हॉस्पिटलला तोड नाही संजीवनी हॉस्पिटल्स सर्व सुविधांनी परिपूर्ण आहे मेडिकल टर्मच्या दृष्टीने त्यात कोणतीही उणीव नाही पेशंटना कुठेही उणीव भासत नाही इमारत भव्य मजली आहे तळमजल्यावर आय सी यू भव्य सर्व सुविधांनी युक्त हॉल आहे हॉलमध्ये अद्ययावत सोळा कॉटची पेशंटना व्यवस्था आहे मशनरी व औषधोपचारात कुठेही कमतरता नाही स्वतः डॉक्टर विजयसिंह पाटील हे विद्या विद्याविभूषित अत्यंत हुशार व नम्र आहेत स्वभाव नम्र व कोणत्याही तऱ्हेचा अहमभाव नाही त्यांच्या बुद्धिमत्तेची व नम्र स्वभावाची छाप पेशंटवर पडल्याशिवाय राहत नाही सर्व तऱ्हेच्या ऑपरेशनची सुविधा त्यांनी केलेली आहे डॉक्टरांचा स्टाफ अतिशय चांगला आहे सर्व डॉक्टर तज्ज्ञ अनुभवशीर आहेत नम्र आहेत पेशंटबरोबर सर्वजण प्रेमाने व समजूतदारपणाने वागतात कंपाऊंडर सिस्टर सर्व इतर स्वच्छता व टापटीप करणारा वर्ग आहे पेशंटसोबत कोणीही उद्धटपणे वागत नाही त्यामुळे वातावरण हेल्दी राहते इथे कमर्शियल ॲटिट्यूड अजिबात नाही आपुलकी व जिवा सर्वांच्या रोमारोमात आहे या हॉस्पिटलमध्ये ई सी जी ई सी ओ व्हेंटिलेटर मॉनिटर कॅथलॅब जनरल वॉर्ड आय सी यू ओ टी गायनाकोलजी या सर्व सुविधांची कुठेही उणीव नाही भविष्यकाळात हे हॉस्पिटल आपुलकीचे केंद्र बनेल सर्वांची पावले याच हॉस्पिटलकडे वळतील संजीवनी हॉस्पिटल हे लोकगंगेच्या अंतःकरणातील आदराचे स्थान बनेल याचा मला आत्मविश्वास वाटतो जय श्रीराम के एम एस न्यूज स्पंदन मरांचे नाते अपुलकीचे